BDS in India ही आमची जी मुवमेंट आहे ती BDS मुवमेंटचाच एक भाग आहे, जी एक जागतिक मुवमेंट आहे, जी एक ग्लोबल मुवमेंट आहे. अनेक लोकांनी ऐकलं असणार आहे ह्याच्याबद्दल, अनेक लोकांना माहिती असणार आहे ह्याच्याबद्दल की palestine चं जे आज मुक्ती संघर्ष, जो आज एक फ्रीडम स्ट्रगल सुरू आहे, त्याच्यात समर्थनार्थ ही एक ज्याला म्हणतात की एकदम नॉन व्हायलेंट मुवमेंट आहे. आणि जसं जसं म्हणतात की israel ला ज्या पण कंपन्या, ज्या पण ब्रँड्स, जे पण सगळं सपोर्ट करतात, त्या सगळ्यांसोबतच एक आर्थिक, पॉलिटिकल, कल्चरल सगळ्या प्रकारचे टाईज तोडणं हा त्या मुवमेंटचा मुख्य उद्दिष्ट आहे. तर BDS in India म्हणजे भारतात सुद्धा BDS movement सुरू झाली 5 एप्रिलच्या दिवशी. आणि तुम्हाला म्हणजे तुम्ही जर BDS in इंडियाच्या पेजवर जाल तर तुम्हाला त्याची माहिती सुद्धा मिळेल की कधी आम्ही सुरू केली. 5 एप्रिलला आम्ही देशव्यापी प्रोटेस्ट केलं होतं आणि पुण्यात सुद्धा इथे कलेक्टर ऑफिसला आम्ही 5 एप्रिलला प्रोटेस्ट केलं होतं. आणि त्याच्यानंतर आम्ही BDS in India चळवळ जोमानं सुरू केली भारतामध्ये सुद्धा. त्याच अनुषंगानं 10 मे रोजी म्हणजे आत्ताच काही 4-5 दिवस आधी dominos पिझ्झा, जे कर्वेनगरला dominos पिझ्झा आहे, त्याच्या बाहेर आमचे हे जे प्रचार अभियान होतं ते सुरू होतं. आणि डॉमिनोजचे 33 फ्रँचायझी israel मध्ये आत्ता आहे आणि israel च्या सोल्जर्सला म्हणजे ते जेवण पुरवण्याचं काम करतात. तर एकंदरीतच या जेनोसाईडला त्यांचा पाठिंबा आहे, म्हणून डॉमिनोजचा बहिष्कार करावा असं आम्ही जनतेला शांतीपूर्वकच सांगत होतो, त्या व्हिडिओजमध्ये सुद्धा दिसतंय. आणि सरकारवर सुद्धा एक दबाव बनवण्याचा भाग असतो. म्हणजे भारतामध्ये सुद्धा स्वातंत्र्य चळवळ झालेली आपल्या सर्वांना माहिती आहे, तेव्हा सुद्धा बॉयकॉट ब्रिटिश गुड्स हे मुवमेंट आपण राबवलेली आहे.
बरोबर.